ठिकाणी आपल्या वार्डामध्ये किती आहेत याची पहिल्यांदा खात्री करून घ्या. आता जी तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही भरतजी, पहिल्यापासून तुम्ही सगळ्या मंडळींनी पूर्ण शहरातलं काम केलेलं आहे. पण माझी तुम्हाला विनंती हीच आहे, कारण तुमचा फोन आला ना, त्या मगाशी मला फोन केला त्या टायमाला म्हणलो मी पहिला एक यशस्वी झालो, इथं आल्यानंतर भरतचं भाषण ऐकल्यामुळे दुसरा यशस्वी झालो. आणि म्हणून दोन्ही आजी आणि माजी अध्यक्षांना सांगितलं मी की आता उद्या राहिलेल्यांच्या बरोबर मी भेटून घेईन, आपल्याला अजिबात अडचण नाही. त्याला कारण दुसरं आहे, आपले उमेदवार आहेत ते महायुतीचे उमेदवार आहेत. तुम्हाला कल्पना आहे की इथं आपण महायुतीच्या लोकांच्या बरोबर पण चर्चा केलेली आहे, किनीकरांच्या बरोबर पण माझी चर्चा झाली आहे, बैठक झालेली आहे. प्रदीप पाटील आता आपल्याकडे म्हणजे महायुतीमध्ये, त्यामुळे आता तो काँग्रेसचा उलट जो मतदार असेल तो आपल्याला वर्ग करताय, बरोबर आहे ना? त्यामुळे तीन आहे, मनसेच्या बरोबर पण मी भेटतोय, त्यांच्या बरोबर चर्चा करतोय. आणि आमची शिक्षकांची संघटना, आमची स्वाभिमान शिक्षक संघटना, आपले रिटायर जे आहेत, आमचे परिचित आहेत शिक्षक, ही सगळं आणि मग त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करूया. सगळ्यात सोपं काम होईल ते शिवसेनावाले, आपण एकत्रितपणे मनसेवाले आणि या संघटना अशा मिळून वार्डामध्ये जर 50 असतील तर 50 करून मला उद्या संध्याकाळपर्यंत जर दिलं तर मी त्या वार्डामध्ये तुमचा जे कोणी प्रमुख करायचा असेल त्यांचे पण मी आताही नानांशी पण बोललो आणि कांबळेंशी बरोबर पण मी भेटून घेतोय. तुमच्या मनामध्ये काही असेल पण माझ्या मनात नाही, कारण अगरवाल साहेब तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की यादीत मला पहिला आमदार केले, त्यामुळे आपण आज माझं मूल आहे, त्यामुळे कांबळे तो विचार करण्याची गरज नाही. आणि एवढा विश्वास.